गणपती बाप्पांची अशी विधीपूर्वक प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी फक्त 15 मिनिटे वेळ लागतो. या विधीमध्ये सोप्या मराठीमध्ये स्तोत्र मंत्र म्हणून गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा तुम्ही करू शकता, ज्यामुळे आपल्या बाप्पांमध्ये प्राण येते, देवत्व येते आणि 10 दिवस आपण केलेली बाप्पांची पूजा सेवा हे फळास जाते. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांचं सगळ्यांच्या घरी आगमन होणार आहे. 7 सप्टेंबरला शनिवारी आहे गणेश चतुर्थी. गणपती बाप्पा आपल्या घरी 10 दिवसांसाठी येणार आहे. तर अगदी साध्या सुध्या पद्धतीने घरच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, संपूर्ण पूजाविधी स्तोत्र मंत्रांसहित आपल्याला घरच्या घरी कसं करता येईल, तर ही माहिती ही सगळं प्रात्यक्षिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, फक्त गणपती बाप्पांची मूर्ती बुक केली, आणली घरी, ठेवली, आरती म्हटली आणि झालं असं नाहीये. गणपती बाप्पांची मूर्ती जेव्हा आपण बुक करतो तर ती घरी आणून त्याची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत त्या गणपतीच्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तिच्यामध्ये प्राण येत नाही. त्यामुळे आपण 10 दिवस जे पण काही पूजा अर्चा आरत्या करतो तर त्या गणपती बाप्पांपर्यंत पोहोचल्या तरच ते आपल्याला आशीर्वाद देतील. म्हणून त्यांची योग्य पद्धतीने प्राणप्रतिष्ठा साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि बघा, गणपती बाप्पा ज्या दिवशी आपल्या घरी आणणार आहे तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला डेकोरेशन वगैरे या सगळ्या गोष्टी आदल्या दिवशी व्यवस्थित तुम्ही करून घ्या, कारण काय वेळेवर ना मग काही गोष्टी ज्या आहेत त्या राहून जातात. तर मी सगळं तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगते. आता घरच्या घरी आपल्याला स्थापना करायची आहे ना, तर त्याच्यामुळे आपल्याला फक्त मनापासून सगळ्या गोष्टी करायच्या, नुसतं करायच्या म्हणून उरकवायच्या म्हणून उरकवू नका. आपल्या मनामधला भाव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता मूर्ती दुकानातून आणताना सगळ्यात पहिले आपण मूर्ती घ्यायला जाऊ तर त्यावेळेस मुलगी आणणार असेल, स्त्री आणणार असेल तर त्यांनी डोक्यावर ओढणी घ्या किंवा पदर घ्या. पुरुष मंडळी जाणार असेल तर त्यांनी डोक्यावर हातरुमाल किंवा टोपी घालायची आहे आणि गणपती बाप्पांना झाकून घरापर्यंत आणायचं आहे. जेव्हा आपण दुकानातून मूर्ती उचलतो तर त्यावेळेस त्या मूर्तीच्या जागी आपल्याला अक्षता आणि गुलाल टाकायचे आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पा मोरया असं म्हणून पाटावर किंवा ताटामध्ये ती ठेवायची आहे आणि मग गणपती बाप्पा घरी आणायचे आहे. त्या जागेवर आपण अक्षता वाहतो, अक्षता या अखंड असतात, तर त्याच्यामुळे आपली गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती भंग पावत नाही, हे त्या मागचं कारण आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या दारापर्यंत गणपती बाप्पांना अगदी वाजत गाजत, घंटी वाजवत, टाळ्या वाजवत गणपती बाप्पांना आणायचं आहे. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आणायचं आहे. त्यानंतर दारामध्ये आणल्यानंतर गणपती बाप्पांचं जे आपण झाकलेलं असेल कापडाने तर गणपती बाप्पांना उघडायचं आहे, ते कापड काढायचं आहे. फक्त गणपती बाप्पांचं तोंड जे आहे ते दक्षिणेकडे येणार नाही त्याची काळजी घ्यायची. त्यानंतर गणपती बाप्पांना दारामध्ये घेऊन उभं राहायचं आहे. त्याच्यानंतर भाकरीच्या तुकड्याने किंवा पोळीच्या तुकड्याने गणपती बाप्पांची नजर काढायची आहे. दारात गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, औक्षण करायचं आहे. ज्या व्यक्तीने ती गणपती बाप्पांची मूर्ती आणली, पुरुष स्त्री कोणीही असेल, मुलगा मुलगी, त्यांचं सुद्धा औक्षण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना उजवा पायमध्ये टाकून आपला मग गणपती बाप्पांना घरामध्ये आणायचं आहे. गणपती बाप्पांना सगळ्या आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. पाहुणे आल्यावर कसं आपण आपलं घर दाखवतो की या बघा आमचं घर बघा, तसं आपल्याला गणपती बाप्पांना सगळे आपले हॉल, बेडरूम, किचन या रूममधून, सगळ्या रूममधून त्यांना फिरवायचं आहे, कारण ते आपल्या घरी 10 दिवसासाठी ते पाहुणे आलेले आहे. आणि मग त्यांना पूजेच्या स्थळी, आता बघा ही पूजा मांडणी इथे मी गणपती बाप्पांना बसवणार आहे, तर शेजारी पाटावर किंवा त्या ताटामध्ये गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. आता या पूजास्थळी आपल्याला व्यवस्थित गोमूत्र शिंपडायचं आहे, गंगाजल शिंपडायचं आहे, कारण बघा आपण आपल्या घरामध्ये राहतो, खातो, झोपतो, तर त्यामुळे ती जागा पवित्र असणं, स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जागा स्वच्छ करा, त्या जागेवर गोमूत्र शिंपडा, म्हणजे ती जागा जी आहे तर ती पवित्र बनते. आता तुम्हाला कळालं असेल की गणपती बाप्पांना दुकानापासून घरापर्यंत कसं आणायचं आहे. आता आपण प्राणप्रतिष्ठा कशी करायची ते बघूया. आता इथे बघा मी गणपती बाप्पांची छान अशी रांगोळी काढली आहे, श्री गणेशाय नमः असं लिहिलंय. त्यानंतर त्या रांगोळीमध्ये बघा दुर्वा आहे, जास्वंदाचं फूल आहे, उंदीर मामा आहे, स्वस्तिक आहे, कमळ आहे. छान रांगोळी तुम्हाला पाटाभोवती रेखाटायची आहे. आता गणपती बाप्पांसाठी इथे बघा मी सगळ्यात पहिले इथे पाट घेतलेला आहे, पाटावर हे वस्त्र टाकलेलं आहे, इथे स्वस्तिक काढलेलं आहे. गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला, म्हणजे जेव्हा आपण समोर असतो आपला डावा हात येतो, गणपती बाप्पा जेव्हा इथे बसतील इकडे तोंड करून, तर त्यावेळेस गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशाच्या खाली तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यावर हळद आणि कुंकवाने इथे स्वस्तिक काढायचं आहे, 2 रेषा 4 थेंब त्यामध्ये काढायचा आहे. खालून वरच्या दिशेने हळदी कुंकवाच्या 5 रेषा काढायच्या आहे आणि त्यानंतर 5 विड्याचे पानं किंवा आंब्याचे पान घ्यायचे आहे. पाण्याने भरलेला हा तांब्या आहे, त्यामध्ये 1 रुपया सुपारी आणि फूल टाकायचं आहे, अक्षता टाकायचं आहे, हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे नारळ त्यावर स्थापित करायचं आहे. हा कलश आहे तर त्यामुळे त्याला मी इथे गजरा अर्पण केलेला आहे, तुम्ही फूलसुद्धा ठेवू शकता. आता कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा लावून करत असतो, तर दिवा अगरबत्ती मी या ठिकाणी लावून घेतलेली आहे. आता कलश अशा प्रकारे स्थापित करून झाल्यावर आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. कलशाआधी दिव्याला तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करा, दिव्याला फूल अर्पण करा. यानंतर कलशाला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. कलशाला पण एक फूल अर्पण करा. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते किंवा तुम्ही सुपारी स्वरूपात पण गणपती बाप्पांची जिथे स्थापना करणार आहे तर तिथे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आपल्या देव्हाऱ्यातली, किंवा सुपारी पण तुम्ही ठेवू शकता. आता ही तामणामध्ये मी मूर्ती घेतली गणपती बाप्पांची. आता या मूर्तीवर आपल्याला 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, त्यानंतर 11 वेळेस दुधाने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, परत 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, असं 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने, परत 11 वेळेस पाण्याने अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
या ठिकाणी बघा, या साईडला म्हणजे गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला आपल्याला अक्षता टाकायच्या आहे. विड्याच्या पानावर अक्षता थोड्या टाकायच्या आहे, त्यावरही बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांची आपण पूजा करून घेऊया. गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पांच्या आवडीच्या दुर्वा. गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. गूळ आणि खोबऱ्याचा हा नैवेद्य आहे. पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर गूळ खोबरं ठेवायचं आहे, त्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आता गणपती बाप्पांची सगळ्यात पहिले बघा, दिव्याची आपण पूजा केली, कलशाची पूजा केली, गणपती बाप्पांची पूजा केली. आता आपल्याला काय करायचं आहे, आता बघा इथे गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही पण बुक केलेली आहे. ही माझ्या मुलीने जे वर्कशॉप असतात गणपती मेकिंगचे, तिथे ही गणपती बाप्पांची मूर्ती ती दरवर्षी बनवते. यावर्षी बघा तिने लाल मातीची अशी मूर्ती बनवली, तर ही मी तुम्हाला स्थापित करून दाखवते. आता ही मूर्ती जी आहे, हे आपलं सगळं होईपर्यंत ही मूर्ती एका ताटामध्ये किंवा पाटावर तुम्हाला बाजूला ठेवायची, ठीक आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिले आचमन करायचं आहे. आता ते कसं बघा, अगदी सोपं आहे. आता आचमन करताना बघा आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणायचं आहे ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर म्हणायचं आहे ओम माधवाय नमः, परत हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. नंतर म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः, पाणी परत पिऊन घ्यायचं आहे आपल्याला. यानंतर म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः, असं म्हणून हे पाणी आपल्याला नंतर तामणामध्ये सोडायचं आहे, ठीक आहे. यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहे, त्यावर आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि ह्या अक्षता उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी माझ्या घरामध्ये तुमची प्राणप्रतिष्ठा करत आहे, माझ्या कुटुंबामध्ये आयु आरोग्य सगळ्यांना ऐश्वर्य लाभू दे, गरिबी कटकटी वाईट दोष जे आहे ते घराबाहेरच राहू दे, अशी गणपती बाप्पांना मनापासून जे काही तुमच्या मनामध्ये आहे तर ती प्रार्थना करायची आहे. आणि या अक्षता तुम्हाला आपण जिथे गणपती बाप्पा स्थापित करणार आहे तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आता बघा इथे आपण गणपती बाप्पा स्थापित करणार आहे, तर इथे मी अक्षता अर्पण केलेली आहे. आता ही गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती सगळ्यांनी, घरातल्या सगळ्यांनी या पूजेच्या वेळेस उपस्थित राहायचं आहे आणि म्हणायचं आहे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, असं म्हणत गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती पाटावर ठेवायची. कंटिन्यू तुम्ही मंत्र, स्तोत्र, अथर्वशीर्ष हे यावेळेस चालू असू द्या. आता बघा मूर्ती जी आहे तर ती मातीची असते, कोणाची POPची असते, तर या मूर्तीचा आपण अभिषेक करू शकत नाही. मग आता आपल्याला काय करायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे. हे फूल मी घेतलंय, हे थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर हे पाणी शिंपडायचं आहे 5 वेळेस. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, ओम गणपते नमः, ओम गंगणपते नमः असं 5 वेळेस शिंपडून नंतर हे फूल जे आहे हे गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचं आहे, ठीक आहे. आता गणपती बाप्पा जे आहे हे एक आत्ता मातीची मूर्ती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला देवत्व आणायचं आहे. अजून देवपण आलेलं नाही आहे. या मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचा आहे. तर आता प्राण आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दुर्वा ज्या आहे या तुपामध्ये थोड्याशा बुडवायच्या आहे. ठीक आहे, अगदी त्याचं टोक जे आहे दुर्वांचं हे तुपामध्ये बुडवायचं आहे आणि या दुर्वा सगळ्यात पहिले गणपती बाप्पांच्या डोक्याला स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. नंतर या ज्या दुर्वा आहे या दोघा हातांना स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. नंतर ह्या दुर्वा गणपती बाप्पांच्या पोटाला बेंबीजवळ स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर पायांना स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. तर अशा प्रकारे आता आपल्या बाप्पांमध्ये प्राण आलेला आहे. ह्या दुर्वा आता गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचं आहे. आता गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जे जानवं आहे तर ते पण अर्पण करायचे. बघा, जानवं घालताना गणपती बाप्पांच्या डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्यावर घालायचं आहे. तर इकडचा गणपती बाप्पांचा डावा हात आहे, ठीक आहे, तर हे डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्यावर घालायचं आहे. आता मूर्ती छोटी आहे तर त्यामुळे बघा थोडंफार अडचण होते ह्या सगळ्या गोष्टी करायला. आपली जी मूर्ती असते तर ती मोठी असते, त्यामुळे व्यवस्थित या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. यानंतर गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. बघा, इथे मी कापसाचं वस्त्र अर्पण केलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना छान जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. यानंतर या पूजेमध्ये पत्रीला पण खूप महत्त्व आहे. पत्री बघा, हे फळ झाड फुलझाड यांचे हे पानं असतात. या पत्रीला खूप महत्त्व आहे. ही गणपती स्थापनेच्या दिवशी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मिळेल. ही गणपती बाप्पांच्या चरणाला स्पर्श करायची आहे पत्री आणि बाजूला ठेवायची आहे. आता 5 फळं आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे. तर हे बघा, इथे मी चिक्कू, डाळिंब, सफरचंद, केळी आणि सीताफळ या फळांवर आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि नैवेद्य जो आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. यासोबतच मोदकांचा नैवेद्य आणि आपल्या घरामध्ये त्या दिवशी वरण भात भाजी पोळीचा जो नैवेद्य आहे तर तो पण अर्पण करायचा आहे. नैवेद्य आवर्जून आपल्याला अर्पण करायचा आहे. आता गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आता बघा, इथे 5 ठिकाणी 2 2 2 2 2 असे मी विड्याचे पानं घेतलेले आहे. या प्रत्येक विड्याच्या पानावर आपल्याला एक एक रुपया ठेवायचा आहे. त्यानंतर हळकुंड ठेवायचा आहे. यानंतर खारीक ठेवायची आहे, सुपारी ठेवायची आहे. यानंतर 5 खोबऱ्याचे तुकडे ठेवायचे. आता या विड्याच्या पानांची आपल्याला पूजा करायची आहे. या प्रत्येकावर आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे.
आणि नमस्कार करायचा आहे. आता हे सगळं करत असताना तुम्हाला कंटिन्यू ओम गं गणपती नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता बघा, अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली पूजा मांडणी झालेली आहे. पूजा मांडणी झाल्यावर आपल्याला प्रत्येक गोष्टीला दिवा ओवाळायचा आहे. बघा, गणपती घरचे जे गणपती बाप्पा किंवा सुपारी इथे ठेवली असेल त्याला आपल्याला दिवा ओवाळायचा आहे. त्यानंतर कलशाला दिवा ओवाळायचा आहे, गणपती बाप्पांना दिवा ओवाळायचा आहे. आपण विड्याचे पानं वगैरे जे काही ठेवलेले आहे प्रत्येक गोष्टीला दिवा अगरबत्ती आपल्याला ओवाळायची आहे. गणपती बाप्पांची त्यानंतर सुख करता दुःख करता आरती म्हणायची आहे, मंत्रपुष्पांजली आपल्याला म्हणायची आहे. आणि बघा, रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला गणपती बाप्पांची आरती जी आहे तर ती म्हणायचीच आहे. आणि आपली जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे, गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा की हे गणपती बाप्पा, मी तुमची अगदी मनापासून माझ्या घरामध्ये स्थापना केलेली आहे, माझ्या घरामध्ये सुख आनंद अगदी भरभरून येऊ द्या आणि भोळ्या भाबड्या मनाने मी ही पूजा केलेली आहे, यामध्ये काही जर चूक झाली असेल तर क्षमा असावी, असं एक क्षमा प्रार्थना आपल्याला मागायची आहे. कारण आपण माणूस आहे, कळत नकळतपणे चुकीने काही आपल्याकडून चुका होऊन जातात, तर त्यामुळे क्षमा प्रार्थना आपल्याला मागायचीच आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. आपला भाव महत्त्वाचा आहे, किती शुद्ध मनाने शुद्ध अंतःकरणाने आपण करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. 10 दिवस रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि या 10 दिवसामध्ये आपल्याला रात्री म्हणजे बाहेर कोणाकडे मुक्कामाला जायचं नाहीये. भले ठीक आहे, आता घराला लॉक लावावं लागतं, कारण आपल्याला कुठे समजा बाहेर जायचं आहे, थोडा वेळ लॉक लावून गेलो आणि परत आलं तर चालेल, पण मुक्कामाला आपण गणपती बाप्पांना असंच घरामध्ये एकटं सोडून रात्रभर, एक रात्र दोन रात्र असं जायचं नाही, घरामध्ये कोणीतरी असलंच पाहिजे. तर बघा, कोणी गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा बसवतो, कोणी 5 दिवस, कोणी 7 दिवस, तर कोणी 10 दिवस. जितके दिवस बाप्पा आपल्या घरामध्ये आहे तितके दिवस बाप्पांची मनोभावे पूजा करा, बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी तुम्ही कराल. पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.